मान्यवरांचं, या ठिकाणी उपस्थित सर्व देवळीकर वर्धेकरांचं, महाराष्ट्रातून आलेल्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या खेळाडूंचं मनपूर्वक आम्ही स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. खरं तर आज नगर परिषद देवळी अंतर्गत विदर्भ केसरी माननीय श्री रामदासजी तडस इंडोर स्टेडियम नूतनीकरणाचा हा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी संपन्न होईल आणि त्यानंतर मुख्य लढत आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा हा कार्यक्रम या ठिकाणावरून होईल. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मान्यवरांनी मंचावर स्थान ग्रहण करावं. कृपया माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला कोणीही गर्दी करू नये ही विनंती. ध्यास कुस्ती आणि श्वास कुस्ती म्हणत कालपासून हा रंगलेला सामना दिनांक चोवीस या साकारलेली माजी खासदार माननीय श्री रामदासजी तडस त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ज्यांनी देवळी या नगरीमध्ये इतका सुंदर भव्य दिव्य स्टेडियम आपण बांधलं आणि आज हा लोकार्पण सोहळाही आम्ही करतो आहे.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये श्रावणी शेळके
आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत.
कांस्य पदकाचे मानकरी.
सोबतच माननीय श्री राजेशजी बकाने सर आमदार, देवळी पुलगाव विधानसभा क्षेत्र या महिला महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस चे स्वागताध्यक्ष त्यांनी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेले आहे.
पासष्ट किलो विजयी खेळाडू ते जवळ यायचे.
ही लढत अतिशय सुंदर जिद्द आणि कौशल्यपणाला लावून आमच्या दोन्हीही कणखर महिला भगिनी या ठिकाणी खेळत आहे. आपणा सर्वांचं आम्ही स्वागत करतो आहे.
हॅलो. सृष्टी भोसले, सुकन्या मिठारी, पूजा लोंढे, प्रीतम दाभाडे सर्वांनी स्टेज जवळ यायचे.
संपलेल्या कुस्तीमध्ये मुंबई उपनगरची प्रांजल सावंत ब्रांज पदकाची मानकरी.
मॅट क्रमांक एक वर कुस्तीगिरांना.